शेतकरी बांधवांनो, पाहू शकता हुमणीचे भुंगेरे नर मादी जे आहे ते इथं आपल्याला निदर्शनास येत आहेत. या कडुलिंबाच्या झाडाची जर निरीक्षणं घेतली तर बऱ्यापैकी इथं <clears throat> जे आहे ते हे भुंगेरे आपल्याला हे उडालेलं जे आहे ते दिसत आहेत. आणि इथं पण जर तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर ह्या अशा पद्धतीचे हे भुंगेरे ते हे पुढं चालून भविष्यामध्ये आपल्या सोयाबीन असेल, ऊस पिकाचं जे आहे ते नुकसान करतात आणि म्हणून ह्या भुंगेऱ्यांचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. हे भुंगेरे जे आहेत ते प्रकाशाकडं आकर्षित होतात. त्या अनुषंगानं आपण आपल्या शेतामध्ये कडुलिंबाच्या झाडाखाली प्रकाश सापळे लावणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून ह्या भुंगेऱ्यांचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. लाईट ट्रॅपचा वापर करणं गरजेचं आहे. इथं पाहू शकता कशा पद्धतीनं हे भुंगेरे इथं ह्या कडुलिंबाच्या झाडावर पानं खात आहेत आणि हे इथं जे आहे ते मिलनासाठी जे आहे ते इथं आलेले आहेत. तर ह्यांचं व्यवस्थापन आपण प्रकाश सापळे असतील, एरंड सापळे असतील तर लावून ह्यांचं आपण मिलन जे आहे ते तिथं म्हणजे नियंत्रण जे आहे ते आपण तिथं करू शकतो. ही न दिसून येणारी कीड आहे. ह्या भुंगेऱ्यांचं मिलन झाल्याच्या नंतर मादीनं ज्यावेळेस अंडी देते, अंड्यातून निघालेल्या आळ्या ह्या जमिनीमध्ये राहून आपलं जे काही शेतामध्ये पीक आहे त्याचं पूर्णपणे मुळ्या कुरतडून खातात आणि त्या माध्यमातून जे आहे ते आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करतात. मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं प्लॉटच्या प्लॉट जे आहे ते नुकसान झालेलं. हे नुकसान होऊ नये म्हणून आपण प्रकाश सापळे, एरंड सापळे लावणं गरजेचं आहे आणि ह्या प्रौढांना जर आपण नष्ट केलं तर ह्यांचे पुढं अंडी जे आहे ते आपल्या पुढं येणार नाहीत. बघितलं तर आता तिथं हे बघा, इथंच एकाच ठिकाणी जर बघितलं एक, त्याच्यानंतर इथं दोन, अशा प्रकारे तीन, तर असे किडे इथं आपल्याला निदर्शनास येलेले आहेत.